मुंबई मनपाच्या इमारत बांधकाम प्रस्ताव विभागातून 2015 सालापासून ते आत्तापर्यंत तब्बल 700 फायली गायब झाल्याचं उघडकीस आलंय. इतकंच नव्हे तर फायली गायब होण्याचे प्रकार अजूनही थांबलेले नाही. सामाजिक कार्यकर्ते गॉडफ्रे पिमेंटा यांनी माहिती अधिकाराअंतर्गत एका प्रकरणात अर्ज दाखल केला होता. पश्चिम उपनगरातील एका औद्योगिक परिसर सहकारी संस्थेच्या वतीनं मोकळ्या जागेवरती अतिक्रमण केलेल्या रेस्टॉरंटला मंजुरी देण्यात आली आहे का याविषयीची माहिती त्यांनी विचारली होती. त्यावर फाईल मिसिंग असल्याचं उत्तर देण्यात आलं. विशेष म्हणजे भाजप आमदार अमित साटम यांनी 2015मध्ये इमारत बांधकाम विभागात तब्बल 50,000 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता. या विभागात 700 फायली गायब झाल्याचं त्यांनी म्हटलं होतं. तेव्हा सरकारकडून दोषींना शिक्षा व्हावी यासाठी कालबद्ध चौकशीचं आश्वासन देण्यात आलं होतं. पण त्या चौकशीचं झालं काय असा सवाल आता उपस्थित होतोय. नुकत्याच मांडलेल्या कॅग अहवालातही पालिकेतील महत्त्वपूर्ण त्रुटी उघड केल्या गेल्या आहेत. त्यामुळे इमारत बांधकाम विभागाकडून गहाळ झालेल्या फाईलची सखोल आणि कालबद्ध चौकशी सुरू करावी, तसेच निष्काळजीपणा, संगनमत किंवा भ्रष्टाचारासाठी दोषी अधिकारी आणि संस्थांवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते. आता पालिका प्रशासन यावर काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.